नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता आपण चाललोय डबे आणायला. तर आपली सकाळ झाली एक गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सर्वांचं स्वागत आहे Rupeshraje Balgude ब्लॉगच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता चाललोय आपण डबे आणायला. तर आपल्याला एक आज स्पेशल ठिकाणी जायचं आहे, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढं पुढं बघायच भेटेल. तर चला आपण आता पहिली आपली कामं करून घेऊया, पहिले डबे आणूया, त्यानंतर दिवसाला तर सुरुवात झाली. जय शिवराय भावांनो, नमस्कार. तर आता डबे घेतलेत आपले, मोकळे डबे घेतलेले. तर आता आपण लय आपण मंदिरात जाऊ. आज आहे शनिवार, तर आज आपण मस्त की मंदिरात जाऊ. त्यानंतर परत आपल्याला एका लग्नात जायचं आहे, तर बघूया जायचं तर आपल्या काय काय होते बघूया. तर आपण आता मंदिरात आलोय. तर आपण आता मंदिरात आलोय. आताच आपण देवपूजा मंदिरात जाऊन आलो. तर आपण आता फुलं घेतले. तर आपण आता घरी चाललेलो, घरी म्हणजे डबे घ्यायला. तर बाकीचे कामं तर भरपूर आहेत आपल्याला. अजून डबे आणायचं यायचं सिंहगड कॅम्पसमध्ये. तर मग बघूया नियोजन. तर आता आपण डबे घेऊन आलेलो आहेत सगळे सिंहगड कॅम्पस, भारती विद्यापीठ मंदिरात पण जाऊन आलो. तर आता फायनल आता घरी आलो. तर आता आपल्याला आहे ते काम करायचे पुढं. तर आपल्याला आज जायचं आहे लग्नाला, लग्नाला ढिंडिंग ढिंडिंग मराठिया. तर आपण आता चाललोय आपल्या गाडीला टायर टाकायला. तर मागचा मागच्या गाडीचा टायर खराब झालाय, तर आपण आता एम आर एफचा टायर टाकू. टायर खराब झालाय कारण ब्रेक लागत नाही, कारण घासला जातो टायर. तर आता आपण एम आर एफचा टाकूया. तर आपण आता टायर टाकाय आलो मित्रांनो. तर टायरच्या दुकानात आहे आपण. तर टायर टाकूया, कारण टायर पंक्चर होण्याचे लई चान्सेस आहेत. तर आता आपण आहे टायरच्या दुकानात. तर टायर बदलायचं चाललंय. काय करते काय करते. आता टायर खोललाय आपण. आता पूर्ण बाहेर काढलेलं आहे आपण.
टायर बदलायचं चाललंय आपलं. पण आता महाराष्ट्र टायर्स. तर टायर बसवायचं चाललंय आपलं. तर टायर बसवून झालाय मित्रांनो आपला. तर आता पॅक करून घेऊया गाडी. तर आपला टायर झालेला आहे बसवून आज. तर लय दिवसानंतर टायर टाकला. गाडीचा टायर टाकून झालाय आपला. तर आता चला आपण वरती जाऊया, घरी जाऊया. तर आपण आता डबे द्यायला आलोय. आता आपण आलो डबे द्यायला. तर घरी मी आलो डबे घेऊन. तर आता डबे द्यायला आलो होतो. तर आहे आपण दत्तनगरला.